अलारकामाचा आश्रम होता वैशालीमध्ये, ज्या ठिकाणी केसरिया स्तूप आहे त्या केसरिया स्तूपाच्या जवळ हा अलारकामाचा आश्रम होता. आणि मग सिद्धार्थ गौतम जातात त्या ठिकाणी, भरजरी कपडे भरजरी कपडे घातलेले आहेत, दागिने घातलेले आहेत, व घोडा छन्न छन्न कंटक छन्न सेवक, आणि त्या ठिकाणी जातात. आलारकामाला म्हणतात की मी साधू बनतो. सिद्धार्थ म्हणतात मी साधू बनतो. आलारकाम म्हणतात साधू बनण्यासाठी तू तर राजपुत्र आहेस आणि हे तुझ्या अंगावर एवढे दागिने आहेत, राजाचा पेशाव तुझ्या अंगावर आहे, तर हे तुला सोडलं पाहिजे, तेव्हाच तू साधू बनशील माझ्यासारखा. मग त्यांनी सांगितलं घर सोडलं, पत्नी सोडली, मुलं सोडले, मुलगा सोडला, संपूर्ण राजवाडा मी सोडलेला आहे, तर हे सोडायला किती टाइम लागणार आहे. भगवान बुद्धांनी संपूर्ण अंगावरचा अलंकार काढला, भरजरी कपडे काढलं आणि त्या कंठक जवळ दिलं, छन्नाजवळ दिलं आणि त्या आलार कामाने हा कपडा जो आहे भगवा तो त्याच्या हातामध्ये दिला, पात्र दिला. आणि मग सिद्धार्थ गौतम त्या ठिकाणी अनेक दिवस त्यांनी सा-, साधना शिकवली, अनेक दिवस शिकवली. ज्यांना जे शिकत शिकता आले ते शिकलं. आलार कामाला जेवढं माहिती होतं तेवढं त्यांनी शिकवलं. आणि मग त्यांनी सांगितलं मी आता पुढे जातो. उद्दक रामपुत्ताकडे गेलं, त्या ठिकाणी त्यांनी साधना शिकली. आणि मग काय, आता दोघांची साधना शिकली, पण पुढे अजून काय मला मिळवायचं आहे, म्हणून अजून पुढे ते गेले. गेल्याच्या नंतर ते डायरेक्ट आले कुठे, वैशालीवरून, अ, म्हणजे कपिलवस्तूतून वैशाली, वैशालीवरून राजगिरीकडे आले आणि गृंधकूट पर्वतावर त्यांनी काही दिवस घालवलं. राजा बिंबिसार त्या ठिकाणी राहत होता. राजा बिंबिसाराचा आणि शुद्धोधनांचा संबंध होता आणि हा भिक्षापात्र पात्र घेऊन आलारकामाने जे पात्र दिले आहे पात्र घेऊन फिरत आहे. कोण? सिद्धार्थ गौतम. बिंबिसाराने पाहिले तर हा तर राजपुत्रासारखा दिसतो, ह्याचा हात पाय कान एवढा उंच धिपाड गोरापान, हा कुठून आलेला आहे आणि पात्र घेऊन हा भिक्षान दे म्हणून म्हणत आहे. म्हणून राजा बिंबिसाराने त्याचा पाठलाग केला. काही सैन्याला सांगितले जा तुम्ही बघा कोण आहे म्हणून. राजा बिंबिसार गृंधकूट पर्वतावर जिथपर्यंत त्याचा रथ गेला तिथपर्यंत गेला, पुढे पायी गेला चालत. पाहत होता हा कुठून शुद्धोधनाचा पुत्र आणि त्यांनी घरदार सोडून आलेला आहे. मग राजा बिंबिसार मग खूप त्यांना सांगत असतो, विनवणी करत असतो की हे तुझं वय संन्यासाचं नाही आहे आणि तुला तुझ्या वडिलांचं तुला नको आहे ना, तर माझं घे ना अर्ध राज्य, पण तू माझे या, अं, राजगिरीमध्ये राहा. त्यांनी अनेक उत्तरं दिली आणि नंतर काही दिवस त्या राजगिरीमध्ये राहिल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, राजगिरी सोडली.
राजगिरी सोडल्याच्या नंतर परत ते आले डुंगेश्वरीला, राजगिरीतून डुंगेश्वरीमध्ये चालत आले, म्हणजे बिहार बिहारच आहे ते, आणि बोधगयाकडे आले. नंतर त्यांनी अशी जागा की ज्या ठिकाणी कोण मला डिस्टर्ब करणार नाही अशा डुंगेश्वरीमध्ये सिद्धार्थ गौतम तप करत आहेत, तपश्चर्या करत आहे. अस्थि पिंजर झालेला आहे, डोळे आत गेलेत, हाडाची हे हाडं बाहेर पडलेले आहेत, पोटातलं पित्त दिसत आहे, शोधत आहेत दुःख काय आहे जगामध्ये, दुःख काय आहे, कोण सुखी आहे का? ज्याच्याकडे दोन दोन बंगले आहेत, ज्याच्याकडे चार चार गाड्या आहेत, नाही का, मुलाला, बायकोला, सुनाला, सगळ्यांना अशा गाड्या आहेत, तो सुखी आहे का? बंगला आहे सुखी आहेत का? जमिनी आहे सुखी आहे का? कोणच नाही. किती लोकांनी वाड्यापासून बंगला बांधलेला आहे, कुणाला सुख नाही, दुःखच पाठीमागं आहे. मग हे दुःख त्यांना का आहे हे त्यांना जाणण्यासाठी ते फिरतच आहेत की हे दुःख का आहे. तिथेही काय त्यांना सापडलं नाही, तिथेही त्यांनी जे अलार कामान दिलेले जे पात्र आहे ते तिथे घेऊन ते फिरत आहेत. आणि तिथून ते निघाले, ते पात्र घेऊन, पात्र घेऊन नाही निघाले, म्हणले आता आपण सरळ खालच्या फॉरेस्टमध्ये जाऊया. पूर्ण फॉरेस्ट तो डुंगेश्वरी पासून पूर्ण गयाच्या गया पूर्ण फॉरेस्ट मधून नदी वाहत आहे, फार मोठी नदी. तर तिथून ते ते पात्र तिथं सोडलं, कुठे? आपल्या डुंगेश्वरीला. रिकाम्या हाताने निघाले. रिकाम्या हाताने निघाल्याच्या नंतर ते आले खाली. त्या ठिकाणी सुजाता नावाची एक मुलगी होती, तिने नवस केला होता. नवस म्हणजे संकल्प, हिंदूच्या शब्दामध्ये म्हणजे नवस. नवस म्हणजे मी जे बोलत आहे हे माझं पूर्ण झालं पाहिजे आणि मी ते पूर्ण करणार. असं कोणी म्हटलं? हे सुजाताने म्हटलं की मला जर चांगला पती भेटला, मला जर चांगला मुलगा झालाच तर मी ह्या वनदेवतेला, वनदेवता हो म्हणजे संपूर्ण फॉरेस्ट होतं, जंगल होतं, इथे मी येऊन सोन्याच्या पात्रामध्ये या वनदेवतेला खिरीचा नैवेद्य चढवणार. तिची मनोकामना पूर्ण झाली. पुण्यच असतं, ज्याचं पुण्य असतं ना ते पूर्ण होत असतं. आणि मग तिचे पूर्ण झाल्याच्या नंतर पन्ना नावाच्या दासीला सांगते, जा बाईसाहेब, आपलं आता आज आपल्याला पूजा करायची आहे चैत्र पौर्णिमेला, आणि तिथे जाऊन साफसफाई करून ये. जेव्हा पन्ना नावाची दासी येते ना, बघते तर या ठिकाणी सहा जण बसलेले आहेत, पाच जण जटा वगैरे वाढवले, सहा जणांनी, पण एक असा आहे की त्याचं पोट आणि पाठ एक झालेलं आहे, डोळे आत गेलेले आहेत, अस्थि पिंजर झालेला आहे, परंतु त्याचा प्रकाश मात्र सभोवती आहे. मग ती पटकन घाबरते आणि जाते, म्हणजे बाईसाहेब चला आताच्या आता तुम्ही, आणि त्या ठिकाणी खरंच देव अवतरलेला आहे, तुमचा नवस पूर्ण झालेला आहे. मग सुजेता अशी खीर बनवते, अशी खीर बनवते, तर कित्येक गाईचं दूध ती एकत्रित करते.
काय करते, आपल्या महिलांना खीर बनवताना साधी सोपी आपली शेव टाकली, दूध टाकलं का झालं काम पाच मिनिटामध्ये, है ना, पाच मिनिटात खीर. पण सुचेताने ती खीर बनवताना कित्येक गाईचं दूध एकत्रित केलं, कित्येक गाईचं, त्यांना पौष्टिक चारा घातला, चांगला चांगला पौष्टिक चारा. म्हणजे तिचंही पुण्य होतं की माझी खीर ही कोणाला जाणार आहे ना, माझ्या खिरीने कोणाला ज्ञान प्राप्त होणार आहे. पौष्टिक चारा घातला त्या गायीना, त्या पौष्टिक चारा घातल्याच्या नंतर ती दुधाची खीर तिने अशी बनवली. असं म्हटलं जातं की खीर बनवताना ती चुलीवर बनवत होती, तेव्हा गॅस सिलेंडर नव्हते, चुलीवर खीर शिजत आहे पण देवता त्याला लाकडं लावत आहेत, त्या चुलीला देवता लाकडं लावत आहेत, खीर कोणाला जाणार आहे आणि हिच्या या अन्नाने काय प्राप्त होणार आहे कोणाला, आणि जगातून अंधकार नष्ट होणार आहे. बघा, देवता लाकडं लावत आहेत, त्याही सहभागी झालेल्या आहेत. आणि तिने अशी झाकून ठेवली होती खीर, तर एवढा थेंब सुद्धा बाहेर का तिने घालवला नाही की या खिरीचा एकही थेंब इकडे तिकडे गेला नाही पाहिजे, अशी तिने खीर शिजवली होती. आणि ती खीर वाटीवर घेऊन सोन्याचं पात्र घेऊन ती त्या वडाच्या झाडाखाली जाते आणि सिद्धार्थ गौतम डोळे मिटलेले आहेत, ते अनापान करत आहेत, शोधत आहेत दुःख काय आहे, तिथे सुद्धा त्यांना काही सापडत नाही. आणि ती म्हणते, हो देवा डोळे उघडा ना, देवा डोळे उघडा ना. सिद्धार्थ गौतम त्यांच्या एक मन म्हणतं, देवा डोळे उघडा, मी खिरीचा नैवेद्य आणलेला आहे, तुम्ही हा खिरीचा नैवेद्य प्राशन करा. आता सिद्धार्थ गौतमाचं एक मन म्हणतं, हा जर नैवेद्य मी खाल्ला तर माझे मी भ्रष्ट होणार, काहीच प्राप्त नाही करणार, परंतु नाही खाल्ला तर मी मरून जाणार, मग दुःखाचा शोध करण्यासाठी मी एवढं सर्व सोडून आलेलं आहे, तर मग मला कसं समजणार. त्याने डोळे उघडला, म्हणले माते भगिनी, मी कोण देव नाही आहे, मी शुद्धोधनाचा पुत्र आहे आणि दुःखा जगामध्ये दुःख आहे ना, ते दुःख का आहे मला जाणायचं आहे, त्याच्यासाठी मी माझं संपूर्ण राजवैभव सोडलेलं आहे आणि या ठिकाणी मी आलेला आहे. ती म्हणजे तुम्ही कोणी असा, पण माझ्यासाठी तुम्ही देव आहेत ना, तुम्ही आता कोणी असा. मग त्यांनी जाऊन नदीमध्ये आंघोळ केली, परंतु ते खीर त्यांनी असं म्हटलं जातं की खीर त्यांनी जी वाटी भरून दिलेली होती, असे कठोरं भरून सोन्याचं, ती त्यांनी एकदाच प्राशन केली नाही, कारण अनेक दिवसाचा उपवास उपास होता, अनेक दिवसाचं पोट रिकामं होतं आणि एवढी जर खीर खाल्ल्याच्या नंतर ती खरोखरच ती पचन होणार नाही, म्हणून त्या खिरीचं चार भाग केलं गेलं आणि चार भाग म्हणतात चार वेळा खाल्लं असं म्हटलं जातं. आणि नंतर ते त्यांनी एक त्यांनी सुद्धा संकल्प केला. आता एक पात्र त्यांनी सोडलं तिथं, घरची भांडी कुंडी त्यांनी तिकडे सोडली, परत त्याला आलारकामाने दिलेलं पात्र तेही तिथं सोडलं. त्याच्यानंतर कुठे सोडलं डुंगेश्वरीला, त्या फॉरेस्टमध्ये सोडून दिलं, कारण काहीच नाही याचं नाही ना. त्याच्यानंतर सुजेताने आता दिलेलं सोन्याचं पात्र काय करणार, तर त्यांनी सुद्धा संकल्प केला की मला जर ज्ञान प्राप्त व्हायचं असेल आणि तर माझा हा संकल्प पूर्ण होत असेल तर हे पात्र विरुद्ध दिशेला वाहत जाईल. म्हणजे नदी खाली वाहत जाते, परंतु ते नदीचं पाणी असं उलट हे पात्र गेलं पाहिजे. असा संकल्प केल्याच्या नंतर खरोखरच त्यांनी पात्र सोडलं. नदी फार मोठी, नदीचं पात्र केवढं तरी मोठं पात्र, एक तर दो एक दोन किलोमीटर तीन किलोमीटर म्हणा एवढं पात्र, नदी पूर्ण भरलेली चाललेली आहे. हे पात्र सोडल्याच्या नंतर ते पात्र विरोध दिशेला येतं आणि एक ढो असतो, मोठा ढो पाण्याचा, त्या ढोवामध्ये मोठा काळ नावाचा नाग असतो, भुजंग. त्याने ते सोन्याचं पात्र तोंडात घेऊन ते तो जाऊन त्या ढोवामध्ये बुडाला. सिद्धार्थ गौतमाला वाटलं आता मला खरोखरच ज्ञान प्राप्त होणार. त्या ढोवाचं, त्या तलावाचं आता संशोधन चाललेलं आहे की नेमकं ते पात्र उलट कुठून येऊन बुडालं म्हणून. आणि मग त्यांनी ती नदी एवढी पार केली आणि पुढच्या फॉरेस्टमध्ये येऊन जंगलामध्ये बसले. अशा पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ, आणि ध्यानस्थ बसल्याच्या नंतर त्यांना जे ज्ञान प्राप्त झालं वैशाख पौर्णिमेला, केवढी मोठी महान पौर्णिमा आहे. हे ज्ञान प्राप्त असं झालं, अगोदरच भगवान बुद्धांचा सिद्धार्थ गौतमाचा जन्म चार असंख्य एक लाख कल्प एवढं त्यांनी जन्म घेतलं होतं की कोणताही जीव असा त्याच्यामध्ये त्यांनी जन्म घेतला नाही म्हणून चार असंख्य आणि एक लाख कल्प त्यांनी पहिला जन्म घेतलेला होता आणि हा त्यांचा शेवटचा जन्म होता. अनेक मार आले त्यांना उठवण्यासाठी. शेवटी ज्ञान प्राप्त झालं, खरं झालं का खोटं झालं म्हणून ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसले आणि तिथून एक टक एक हप्ताभर बघत होते की ह्या बोधी म्हणजे ह्या पिंपळाच्या झाडाने तर चमत्कार केला नाही ना मला. एक हप्ता बरोबर घालवला त्याने. त्याच्यानंतर तिसरा हप्ता त्यांनी फक्त हप्ताभर चक्रमण केलं, पूर्ण चक्रमण केलं. आणि चौथा हप्ता त्याने ज्या ठिकाणी बसलं प्रत्युत्पस मोत्पाचा त्याने काय केला, स्वाद घेतला त्या ठिकाणी. आणि पाचवा हप्ता जो घातला त्यांनी गेला त्या ठिकाणी बसायला, तर त्या ठिकाणी एक अजपाल नावाचा माणूस गुराखी गुरं राखत आहे, सिद्धार्थ गौतमाच्या जवळ आलेल्या नंतर बुद्ध झालेत आणि म्हणतो मी ब्राह्मण आहे स्वामी, मी ब्राह्मण आहे. तर म्हणले तुम्ही ब्राह्मण आहेत, माणूस हा जन्माशी ब्राह्मण नाही होत, आपल्या कर्माशी ब्राह्मण होतो. भगवान बुद्ध त्याला उपदेश करतात. सहावा हप्ता ज्या ठिकाणी बसले होते एक सात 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 दिवस ते बसले होते. एकोणपन्नास दिवस त्यांनी एक, एक ठिकाणी बस बसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी पाऊस, वारा, वादळ, जमीन हलायला लागली. असं एकदम तुफान आल्याच्या नंतर भुजंग आला ना, त्या भुजंगाने भगवान बुद्धांवर छाया धरली व संरक्षण केलं. त्या ठिकाणी सहावा हप्ता त्यांनी घालवला. सातवा हप्ता त्यांनी राजायतन, म्हणजे राजायतनचं जे झाड आहे त्या ठिकाणी ते सात दिवस बसले आणि ब्रह्माचे अं, दोन तपस्सुक आणि भल्लिक त्या ठिकाणी आले. व्यापार करत करत तिथे बसले ते त्या जंगलामध्ये आणि भोजन करत होते. पण त्यांनी पाहिलं, अरे पुढे कोण आहे आणि हा तो माणूस असा आहे आणि ह्याला भोजन कोण देणार, आपण तर खात आहोत. मग त्याने जे भोजन घेतलं आणि तो द्यायला गेल्याच्या नंतर कशात द्यायचं, मग त्याने दगडाचं पात्र बनवलं आणि मदोक पिंडक म्हणून त्याने एक त्यांचं भोजन त्यांना दिलं आणि भगवान बुद्धाने ते भोजन केलं. त्यावेळेस भगवान बुद्धाने त्यांना व्यापार कसा करावा हे त्यांना प्रवचन दिलं, की पाच शिलाचं त्याने प्रवचन दिलं की कशा कशा प्रकारे खोट्या खोटं बोलण्यापासून करायचं की खरं बोलण्यापासून करायचं, खोट्यापासून किती लाभ होतो, हानी होते, असं त्यांनी त्या ठिकाणी प्रवचन दिलं भगवान बुद्धाने. आणि त्यांना बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी ही दोन मंत्र दिलं, कारण संघ झाला नव्हता. आणि मग भगवान बुद्ध कुठे आले? सारनाथला आले, ऋषीपतन वनामध्ये. तर ती पहिली पहिली दीक्षाभूमी जी बुद्धाच्या काळातली, तर पहिली दीक्षाभूमी तर ही सारनाथची ऋषीपतन वन. आणि दुसरी बुद्धाच्या काळामधली दीक्षाभूमी म्हणजे राजगिरी. कारण राजा बिंबिसार म्हटला होता, तुम्हाला ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर त्याची स्वप्नच होती, मला सांगायला या, मी तुम्हाला तुमचं प्रवचन ऐकू शकतो, मी तुम्हाला भोजन देऊ शकतो, मी तुमचा उपासक बनवू शकतो, अशी त्यांनी स्वप्न रंगवली होती. आणि त्या ठिकाणी बुद्ध येतात. ती दुसरी धम्म दीक्षाभूमी. भगवान बुद्धाने ऐंशी वर्षे आपल्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी शेवटच्या पंचेचाळीसव्या वर्षावासमध्ये वैशालीला ते आहेत आणि वैशालीवरून ते जातात तेव्हा मागे बघून बघतात की वैशाली एवढी सुंदर आहे. तुम्ही पाहिली असेल की टुरिस्टमध्ये तर गेल्याच्या नंतर लोक टुरिस्टवाली दाखवत नाही तेवढं, परंतु वैशाली एवढी सुंदर आहे कारण वैशालीचीच नगर होतो आम्रपाली. आणि वैशालीमध्ये महाप्रजापतीने दीक्षा घेतली कुटागार शाळेमध्ये. तर त्या ठिकाणी एवढी वैशाली सुंदर आहे, फूल फलं आणि शेती सुंदर असे आहेत, लोक चांगले आहेत, लिच्छवी लोक खूप चांगले आहेत. आणि अशा ठिकाणी भगवान बुद्ध मागे वळून पाहतात की मी पुन्हा त्या वैशालीला येणार नाही. भगवान बुद्ध निघून कुशीनगरला निघतात आणि मग ते लिच्छवी त्यांच्या मागून मागून जातात की भगवान आमच्या इथं थांबा, भगवान आमच्या इथं शेवटचं थांबा. भगवान थांबत नाही.
शेवटी त्यांना पात्र दिलं आणि म्हणले जा आता तुम्ही परत, मला पुढे जाऊ द्या. आणि भगवान बुद्ध त्या कुशीनगरकडे म्हणजे मल्लांच्या राज्याकडे ते निघाले आणि त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, तिथे आल्याच्या नंतर त्यांचं महापरिनिर्वाण झालं. चुंदाच्या भोजनाने त्यांचं महापरिनिर्वाण झालं. सुजेताच्या भोजनाने त्यांना ज्ञान प्राप्त झालं. सुजेताने भोजन दिलं म्हणून ज्ञान प्राप्त झालं. आणि किती ह्या लोकांनी पुण्य केलेलं आहे, कितीतरी पुण्य केलेलं आहे. आणि हे पुण्य आम्हाला सुद्धा आमच्या वाट्याला यावं, पुन्हा पुन्हा जन्म आम्हाला असा मिळावा की आम्ही पुन्हा पुन्हा असं पुण्य करू शकतो. ही सुजेता नावाची मुलगी आणि तिने सुद्धा आज भोजन दिलं आणि त्या भोजनाने त्यांना ज्ञान प्राप्त झालं. चुंद चुंद सोनाराने त्याने भोजन दिलं आणि त्यांचं महापरिनिर्वाण झालं. केवढी मोठी आहे आपल्या मनामध्ये धरा, डोळं मिटून तुम्ही बघा. आणि मग आमचा जन्म आम्ही काय केलं, आम्ही काय केलेलं आहे नाही का? आम्ही साधी पूजाच नाही म्हणतो, पूजाच नाही म्हणतो आमच्यामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. सारनाथसारखंच सारनाथसारखं शहर एवढं महत्वाचं आहे. वाराणसी हे बुद्धाची नगरी आहे, प्रयागराज हे बुद्धाचं स्थान आहे. आणि सगळं आपल्यापासून घेतलं, कारण आम्ही म्हणतो हे आमचंच नाहीये, है ना, हे आमचंच नाहीये. विशाखा ही त्या प्रयागराजच्या तिकडचीच होती विशाखा. आणि भगवान बुद्धांचा संघ सुद्धा त्या तीन नद्याच्या संगममध्ये आंघोळ करायला जात होते. तीन नद्याच्या संगममध्ये आंघोळ करायला जात होते. सगळी बुद्धाची स्थळ आहेत आपली. आणि हीच आपण शोध केला तर आपल्याला माहिती पडतं ह्या वाराणसीमध्ये ह्या महाप्रजापती, महाप्रजापती कोण होती भगवान बुद्धांची? मावशी होती. लालन पालन केलं म्हणून लोक तिला आई म्हणत होती, है ना. तिला आई म्हण, आई त्यांची सात वर्षाच्या नंतर मृत्यू मृत्यू झाले. महामाया सात वर्ष सात दिवसाच्या नंतर सात दिवसाच्या नंतर मग भगवान बुद्धांनी महामंगल सुत्तामध्ये सांगितलेलं आहे, माता पितु पठाणं पुत्त दारस्य सगो अनाकुलाच कमंता एतंग मंगलमुत्तम. माता सोडून गेली सात दिवसात, मावशीने सांभाळली, आपली मुलं तिने दुसरीकडे सांभाळायला दिली आणि ह्याचं संगोपन केलं, एक जुळलेले जात होते. पण भगवान बुद्धाने सर्व जगाला उपदेश दिला, आईचं ऋण कसं फेडणार? म्हणून आईचं ऋण फेडण्यासाठी भगवान बुद्ध तावतीस देवलोकामध्ये गेले. कुठे गेले? तावतीस देवलोकामध्ये गेले आणि आईला त्याने चार महिने उपदेश केला देवलोकामध्ये.
काय चार महिना आईला उपदेश केला, जेवढा धम्म इथे सांगितला लोकांना तेवढा त्याने आईला सांगितलं आणि तिच्या ऋणातून ते मुक्त झाले. आणि ज्या वेळेस ते असं म्हटलं जातं की ते उपदेश करून जेव्हा खाली येत होते, देवलोकातून खाली येत होते ते, तेव्हा ते काठमांडू सारख्या ठिकाणी ते चारिकेला येत होते, चारिका करून जात होते, सारीपुत्ताला भेटून जात होते. मग ह्यानी सुद्धा आईचं ऋण तिथं जाऊन फेडलेलं आहे. मग ही महाप्रजापती गौतमी जी आहे ना, ही पूर्वीची कोण होती? पूर्वी एक लाख कल्प, एक लाख कल्प ही महाप्रजापती एक दाशी होती, मोठी दाशी, आणि तिच्या हाताखाली पाचशे दाशी होते. ह्या पाचशे जणींचा त्याचा एक संघ होता. कसा तुमचा आता एक संघ ग्रुप, त्यांचा ग्रुप, त्यांचा ग्रुप, पण ही मोठी दाशी ह्यांच्यावर. मग ह्यांनी यांच्याकडे एक पच्चक बुद्ध, पाच जण पच्चक बुद्धाच्या काळामध्ये पाच त्या ठिकाणी भिक्षू संघ आलेला आहे. आणि त्यांना त्या ठिकाणी वाराणसीमध्ये ऋषीपतन वनामध्ये काय करायचं आहे, वर्षावास करायचा आहे. मग ते मजूर शोधत होते, मजूर नाही का, आता कुटी बनवायची आहे तर त्याला लाकडं बिकडं काढण्यासाठी मजूर पाहिजेत ना. तिने पाहिलं आणि तिने विचारलं, तुम्ही काय शोधत आहात? ते बोलले, आम्हाला या ठिकाणी वर्षावास करायचा आहे आणि आम्हाला मजूर पाहिजे. एवढा शब्द तिने ऐकल्याच्या नंतर लगेच त्या पाचशे दाशी पाण्याला गेल्या. त्या पाण्याचं हंडे भरून आणल्याच्या नंतर तिने सांगितलं, उतरा इथं खाली, मी तुम्हाला सांगते, आपल्या ह्या वाराणसीमध्ये, आपल्या ह्या गावामध्ये पश्चिम बुद्धाच्या टायमामध्ये पाच भिक्षू या ठिकाणी वर्षावास करणार आहेत आणि त्यांना मजूर पाहिजे. तुम्ही तुमच्या पतींना सांगा यांची कामं करण्यासाठी, त्यांना कुट्या बनवण्यासाठी. त्याही तयार झाल्या आणि त्यांचा पती जाऊन त्यांनी त्यांना कुट्या बनवून दिल्या. आणि कुट्या बनवल्याच्या नंतर तिने एवढं पण ठरवलं की चार महिने आपण यांना भोजन द्यायचं, प्रत्येकीने एका एकाच्या घरी भोजन द्यायचं आणि जिच्या घरी समजा व्यवस्था नसेल तर व्यवस्थित ते माझ्याकडे येतील, असं तिने नेमून दिलं. आणि त्या पाची जणीने ऐकलं त्या टायमात. त्या टायमातलं तिने ती केलेली सेवा पश्चिम बुद्धाच्या टायमामध्ये एक लाख कल्पाने महाप्रजापतीचा जन्म कुठं होतो? देहदन नगरीला होतो. आणि लग्न करून ती येते कपिल वस्तूला. बघा, ह्या पच्चक बुद्धाच्या टायमामध्ये एवढंच तिला सेवा केल्याच्या नंतर एवढं तिला फळ मिळतं आणि ती बुद्धाची मावशी होते आणि बुद्धाचं लालन पालन करते. एवढंच नाही, शेवटची ती काय करते, भगवान बुद्धाने जेव्हा संघ निर्माण कर केला त्याच्यानंतर तीही भिक्षुणी होण्यासाठी येते.
कपिल वस्तूतून वैशालीपर्यंत चालत येते. तेव्हा काय गाडी नव्हती, काही नव्हती, पावसाचा टाइम होता, भाद्रपद पौर्णिमा होती आणि किती दिवस चालली असेल तिच्याबरोबर ह्या पाचशे जणींचा जन्म सुद्धा इकडे झालेला असतो. आणि त्या पाचशे जणींना घेऊन सगळ्या जणी या वैशालीमध्ये येतात आणि त्या ठिकाणी त्या भगवान बुद्धांना विनवणी करतात. भगवान बुद्धांनी अनेक अडचणी केल्या, परंतु तेवढ्या तिने मान्य केल्या आणि तिथं भिक्षुणी संघ निर्माण झाला वैशालीमध्ये. मग जर एवढं जर त्यांनी तिला एक लाख कल्पानी जर तिला बुद्धाची सेवा करायला भेटली, बुद्धाच्या संघामध्ये जायला भेटलं, म्हणून ती पूजा जर आम्ही बुद्धाची बुद्धस्तूपाची केली तर आम्हाला थोडं तरी काय भेटणार ना, है ना. आम्ही म्हणू आमच्यामध्ये आमच्या धर्मात काहीच नाही, तर काय आहे आपल्या धर्मामध्ये? दारू पिणं आपल्या धर्मामध्ये आहे का? खोटं बोलणं आहे का? इकडचं तिकडं लावालावी करणं आहे का? नाही ना. मग बुद्ध बुद्धाची पूजा किंवा स्तूपाची पूजा केल्यावर नक्कीच त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटू शकतो. म्हणून सुगंधी फुलं, सुगंधी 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 तुम्ही जेवढी पूजा कराल तेवढी तुमचं मन सुद्धा चांगलं होईल आणि तुमचं कर्म सुद्धा चांगलं होईल. आणि पूजा करत असताना असताना तुम्ही असं म्हणत गेलं पाहिजे की आमच्या हातून लहानपणापासून जे का आमचं वाईट आमच्यापासून घडलं असेल, चुका घडल्या असतील, वाईट कुणाला आम्ही बोललो असेल तर भगवान बुद्ध आम्हाला माफ करोत, भगवान बुद्ध आम्हाला माफ करोत. आता ह्याच्या पुढं आम्ही तसं करणार नाही. म्हणून म्हणतात कायेन वाचेन चितेन पमादेन मया कथं अच्चयं खममे भंते भूरी पय्यो तथागतम. भंते आमच्या काया वाचा मनाने जर का आमच्या घडलं असेल तर आम्हाला क्षमा करा. तीन वेळा, तीन वेळा नाही शंभर वेळा तुम्ही म्हणणार म्हटलं पाहिजे. आणि हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण त्याच्यातून मुक्त होतो. तर पूजा करत असताना बुद्ध बुद्ध ध्वनी आपण केला ना तर निश्चित आपण खरंच आपल्याला फळ मिळत असतं. तर अशी त्रिगुणी ही पौर्णिमा आहे. ह्या पौर्णिमेच्या दिवशी दोन दिवस आपल्याला चाललेला कार्यक्रम आहे, रात्रभर आमचं जागरण आहे, दोन दिवस या ठिकाणी काम आहे. एक एक एवढ्या खड्यापासून आम्हाला इथं जमा करावं लागतं आणि आम्हाला या ठिकाणी बघावं लागतं काय पाहिजे, सुई पाहिजे का, धोरा पाहिजे का, कागद पाहिजे का, फळ पाहिजे, काय काय गोष्टी आम्हाला या ठिकाणी जमा करायला लागतात. लोकांना सांगावं पण लागतं, पण जेव्हा सांगतो तेव्हा लोकांनी ऐकतात ना, तेव्हा त्यांचा लाभ होतो. पण सांगून जर ऐकलं नाही ना तर ते मग कुठे कुठे त्यांचं मन भटकत राहतं. तर अशा ह्या पूज्य पवित्र स्तूपावर सर्वजण येऊन पूजा केलेली आहे. खरोखर फार लाभदायक आहे. ही पंचवीस वर्षाची पूजा आहे. पंचवीस पौर्णिमा या ठिकाणी झालेली आहेत आणि होतच राहणार आणि झाल्याच पाहिजे. शेवटपर्यंत आमची मुलं, मुलांची मुलं, मुलांच्या मुलांना सुद्धा समजलं पाहिजे की या ठिकाणी आपण जाऊन पूजा केली पाहिजे. तेव्हा सर्व आईवडिलांनी आली तर मुलं येतील आणि ही परंपरा सतत पुढे पुढे जाईल. त्याचा खरोखरच जास्तीत जास्त ह्याची वाढ झाली पाहिजे. ह्या दिवशी सर्वांचं उपोषण असलं पाहिजे. ह्या दिवशी सर्वांनी येऊन दान पुण्य सुद्धा केलं पाहिजे. आणि दान पुण्याने आता खिरीच्या दानाने जर बुद्ध होतात, खिरीच्या दानाने आमच्याकडून सुद्धा आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, सम्राट अशोकांनी सांगितलेलं आहे, त्याशिवाय आम्हाला बुद्धाने सुद्धा दान पारमिता सांगितलेलं आहे. तेव्हाच आम्ही दुःखातून मुक्त होतो. दुःख फार मोठं आहे, त्या दुःखाची आपण तुलना करू शकत नाही. दुःखातून मुक्त होण्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो, खूप मोठा त्याग करावा लागतो. आणि चांगलं जीवन सर्वांनी जगावं, दुःखमुक्त व्हावं, मनातील द्वेष नष्ट करावा, राग नष्ट करावा, अहंकार नष्ट करावा. हीच बुद्ध पौर्णिमा आहे. आपल्या मनाला शुद्ध करण्यासाठी माझ्या मनात कोणताही क्लेश नसला पाहिजे, माझ्या मनात कोणताही राग नसला पाहिजे, मी कोणाच्या विषयी वाईट नाही बोललं पाहिजे. सर्वच लोक चांगले आहेत. आपापल्या कर्मानुसार ती वाईट बोलतात, आपापल्या कर्मानुसार ती वागत असतात, परंतु त्यांना सुद्धा बुद्धी अशी मिळावी आणि ह्या बुद्ध पौर्णिमेचा लाभ त्यांनाही भेटावा, हीच ही बुद्ध पौर्णिमा आहे. अधिक न बोलता सर्वांचे मंगल, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख शांती लाभावी, आरोग्य लाभावं. आपण आता या ठिकाणी एक बुद्ध धातू अरहताच्या म्हणजे अरहत भिक्खूच्या या ठिकाणी धातू आणलेले आहेत आणि त्या घेऊन आपण या ठिकाणी परिक्रमा करणार आहोत सर्वांनी लाईनीमध्ये. तर इथंच मी दोन शब्द संपवते. बोला साधू साधू साधू.